हम लोगों ने पाँच सौ साल इंतजार किया तब जाके रामलला आए हैं. उसी खुशी में हम सब ले- सब महिलाओं ने मिलके आज ये कार्यक्रम रखा है. यायला आज आपण खूप लक्की आहेत. मी स्वतःला खूप खूप म्हणजे लक्की मानते की आज आपली पिढीने हा दिवस बघितला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राम जन्मभूमी आणि अयोध्येमध्ये राम रामाच्या मूर्तीचं आगमन झालंय, प्राणप्रतिष्ठा झाले आणि आज आपण पाचशे वर्षापासून ज्या गोष्टीची वाट बघत होतो, फायनली आज आपल्या सगळ्या हिंदुस्थानाला गर्व वाटेल अशी एक गोष्ट घडलेली आहे अयोध्येमध्ये. तर त्याच्याच एक पावन अवसरवरती इकडे एक हजार आठ दिवे लावायचा एक संकल्प घेतला इकडच्या महिला मंडळांनी. आशिष त्रिवेदी गुरुजी आहेत, हे ब्राह्मणशास्त्र आणि भविष्य वगैरे ह्याच्यामध्ये महारत आहेत. तर गुरुजींनी मला कॉल केला आणि गुरुजींनी मला आमंत्रण के दिलं इकडे एक स्पेशल यूट्यूबर म्हणून की तुम्ही या आणि जे आपले महिला मंडळ, जे महिला बचत गट आहे इकडे, तर त्यांचा एक छोटासा उपक्रम आहे, तर तो आपल्या Pawarvlogsच्या माध्यमातून सगळ्या जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे असा त्यांचा एक उद्देश होता. तर चला आपण गुरुजींकडनं जाणून घेऊया.
ये जो ये संकल्प हुआ है हमारी तरफ से, सभी महिलाओं ने मिलकर जो योगदान दिया है, संकल्प आखिर लिया गया था कि भाई एक हज़ार आठ दीपक लगाएंगे, तो जो संकल्प हुआ है बहुत ही अच्छा हुआ है और सभी ने मिलजुल कर ये कार्य किया, क्योंकि ये कार्य किसी एक के द्वारा संभवित नहीं है.
बिलकुल,
तो यानी जो भी सहकार सभी ने किया है, सभी का मैं तहे दिल से धन्यवाद करना चाहता हूँ. खासकर ये भाई आए आज ब्लॉगर, इनको खास बुलाया, मेरे बुलाने पर इन्होंने इतना मेरा मान सम्मान किया, इन्होंने मुझे बहुत ही अच्छा लगा. भगवान इनको राम जी बहुत कामयाबी देवे, जीवन में बहुत आगे बढ़ाए, ये भगवान श्री राम से मेरी प्रार्थना है.
बस. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत इकडचे संस्थापक सोनिया गिल आणि ही जी संकल्पना आहे एकदम खतरनाक आणि खूप छान वाली संकल्पना ही सोनियाजींना सुचले.
सगळ्यात पहिला संदीपजी पवार यांचा खूप खूप धन्यवाद आमच्या कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल आणि आमचा एक बाईट घेतल्याबद्दल. आता ही जी आमची संस्था आहे दोन हजार पंधरापासून आहे, बचत गट पण दोन हजार पंधरापासून आहे. आज जो दिवस आहे हा खूप अप्रतिम आणि खूप म्हणजे खूपच मोठा दिवस आहे आमच्यासाठी. पाचशे वर्ष लागले रामजीला आपल्याकडे यायला. आज आपण खूप लक्की आहेत. मी स्वतःला खूप खूप म्हणजे लक्की मानते की आज आपली पिढीने हा दिवस बघितला आहे. रामजी साक्षात आपल्यामध्ये आहेत आणि पूर्ण देशभरात आपण हा सण साजरा करतोय. दिवाळीचा सण असं वाटतंय आम्हाला.
आज आपल्या संस्थातर्फे आपण एक हजार आठ दिवे लावून आपण दीपोत्सव साजरा केला आहे. बायकांना पण खूप उत्साह होता आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं बायकांनी मिळून की मॅडम असा काहीतरी प्रोग्राम आपण करूया. आणि मला मनापासून खूप म्हणजे इच्छा होती की मी हा प्रोग्राम करू आणि रामजीला welcome करूया, त्यांचा दीपोत्सव म्हणून मान साजरा करूया आणि त्यांचा welcome करूया. मग आज आपण हा प्रोग्राम खूपच उत्साहाने आपण साजरा करतोय. जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मॅडम, मला हे जाणून घ्यायचं आहे की आता तुम्ही हा महिला बचत गट सा म्हणजे स्थापन केला दोन हजार पंधरापासून, तर एवढ्या महिलांना एकत्र आणण्याची ऊर्जा आणि संकल्पना तुमच्या डोक्यात कुठून आली?
पंधरा पासून यामुळे आली की आपल्या महाराष्ट्रामध्ये बचत गट हा एक खूप कॉमन प्रकार आहे, म्हणजे बरेचसे बचत गट आहेत, पण आज आपला बचत गट ठाण्यातला सगळ्यात मोठा बचत गट ठरला आहे. कारण की आपल्याकडे पाच बचत गट आहेत, ज्याच्यामध्ये माझ्याकडे शंभर बायका आहेत, जे आपल्या माझ्या ऑफिसला येतात, बसतात, आपल्या सगळ्या प्रोग्रामला येतात, एकत्र आम्ही म्हणजे सगळे सण साजरे करतो. त्यामुळे आणि बायकांना खूप म्हणजे रोजगार भेटतो ह्या निमित्ताने. परत त्यांना आम्ही बचत कशी करायची, त्याच्यामध्ये त्यांना सहभागी कसं व्हायचं, त्यांना म्हणजे काम कसं भेटू शकतो, याच्यासाठी आम्ही त्यांना प्रशिक्षण वगैरे पण देत असतो. त्यामुळे ब बायका बरेचसे बायका माउथ टू माउथ पब्लिसिटीने बायका जुडल्यात. मी कुठे प्रचार प्रसार पण केला नाही आहे. हा मला खूप गर्व आहे माझ्यावर.
सोनिया मॅडम गोर गरिबासाठी, बायकांसाठी हेल्प करतात. आ, कधी बी अर्ध्या रात्रीचं जरी फोन केला तरी उचलत्यात आणि मदतीला धावतात आणि एकदम गरिबाची तर लई जाण करतात ते.
मलपे मावशींचं हेच म्हणणं होतं की आज सोनिया गिल सारखे जे समाजसेवक आपल्या समाजामध्ये आहेत, तर त्यांना आपण कुठेतरी ना, ना कुठेतरी जाऊन ना आपण त्यांना एक प्रोत्साहन पण दिलं पाहिजे. Because आज एक संकल्पना डोक्यात घेऊन एवढ्या सगळ्या महिलांना एकत्र घेऊन त्यांचं एका कुटुंब प्रमुखासारखा सांभाळ करून त्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे सोनिया गिल.
सोनिया गिल.
कारण मी आज इकडे बऱ्याच महिलांना विचारलं, माझ्या आयांना, माझ्या मावशांना, तर सगळ्यांचं एकच मत होतं की सोनिया गिल सारखं व्यक्तिमत्व यांनी आजपर्यंत बघितलं नाही ना बघू शकत. सो मला असं वाटतं की हे समाजामध्ये जे चांगले कार्य करणारे लोक आहेत ते आपल्याला समोर आणले पाहिजे समाजापुढे. आणि सोनिया गिल यांचं काम असंच उत्तरोत्तर वाढत जावो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना आणि प्रभू श्री रामाचरणी प्रार्थना.
माझं नाव प्राजक्ता प्रकाश वस्त. आज माझे दोन तीन वर्ष मिस्टरांना होणार, तर दोन वर्ष सतत आज मॅडमने आम्हाला एवढी मदत केली, कोणीही केली नव्हती, पण मॅडमने आम्हाला असं की बाबा एकदम ह्याचा हात दिलेला आहे की असंच आम्ही त्याच्याजवळ प्रार्थना करतो की असंच त्यांचं साह्य आम्हाला व्हावं म्हणून.
हे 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 पकडा. अच्छा, म्हणजे तुमच्या मिस्टरांची तब्येत ठीक नव्हती, हालाकीची परिस्थिती होती, तर मग सोनिया मॅडमनी तुम्हाला खूप सहकार्य केलं त्यावेळेला.
ठीक, एकदम खूप सहकार्य केलं.
त्यावेळेला तुम्ही असं प्रयत्न नाही केला का अजून बाकी लोकांकडे जावं वगैरे?
गेली होती पण कोणीच नाही काय केलं, साध्या औषधांना सुद्धा मदत केली नाही कोणी.
काय बोलता, म्हणजे आता उत्तरोत्तर काळामध्ये सोनियाजींनी तुम्हाला औषधापासनं तुम तुम्हाला जे लागेल ती मदत तुम्हाला केली.
लागेल ते धान्य दिलं. आज आमची परिस्थिती एकदम होती पण तिने आम्हाला खूप मदत केली.
तर तुम्हाला असं वाटतं का की सोनिया गिल मॅडमसारखे व्यक्तिमत्व असे समाजामध्ये वाढावे आणि असंच?
वाढावी त्यांची कीर्ती सगळीकडे व्हावी.
या सगळ्यांनी एक एक लावा. जय श्री राम. नमस्कार, मेरा नाम सोनिया गिल, परिवर्तन महिला और बाल विकास संस्था अध्यक्षा. आज हमारी पूरी टीम ने राम प्रतिष्ठा के लिए एक हज़ार आठ दिए जलाने का संकल्प लिया है. जैसे हर देश में हर जगह पे सब जगह पे दीपोत्सव मनाया जा रहा है, आज हम लोग भी एक हज़ार आठ दिए जला के राम लला की प्रतिष्ठा का ये उप प्रोग्राम कर रहे हैं. और आप सभी भारतवासियों को हमारी तरफ से रामलला की प्रतिष्ठान की बहुत बहुत लाखों लाखों बधाई.
जय श्री
आज हम लोगों ने आज हम लोगों ने पाँच सौ साल इंतजार किया तब जाके रामलला आए हैं. उसी खुशी में हम सब सब महिलाओं ने मिलके आज ये कार्यक्रम रखा है और सभी को बहुत बहुत बधाई. जय जय भारत, जय.
जय श्रीराम. तर मित्रांनो, हा होता स्वामी समर्थ सोसायटी येथील यशोधन नगर ठाणे येथील आपला दीपोत्सव. तर या व्हिडिओमध्ये आतापुरतं मी इथेच थांबतोय. या खूप चांगल्या नोटवरती आजचा प्रोग्राम इथेच संपला असं डिक्लेअर करून आपल्या व्लॉगला आज आपण इथे पूर्णविराम देऊया. तर मित्रांनो, तुर्तास मी सध्यासाठी ह्या व्लॉगमध्ये इथेच थांबतोय. भेटू लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.